राज्यातील अनेक भागात उद्यापासून पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. शनिवार ते सोमवार पावसाचे प्रमाण जास्त राहील असा अंदाज आहे. सोमवारी विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना येलो अलर्टही देण्यात आलाय. मग कोणत्या दिवशी कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडू शकतो याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हवामान विभागाने उद्या म्हणजेच पाच एप्रिलला नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज दिलाय. तर शनिवारी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर आणि नांदेड, तर खानदेशातील जळगाव, नंदुरबार आणि धुळे तसेच मध्य महाराष्ट्रातील नाशिक, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. रविवारी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि नांदेड, तर खानदेशातील जळगाव, नंदुरबार आणि धुळे तसेच मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सोलापूर, सातारा आणि सांगली तसेच विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. सोमवारी पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज असून संपूर्ण विदर्भ मराठवाड्यात विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर खानदेश, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सोलापूर, सातारा आणि सांगली जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाचा अंदाज असल्याचे हवामान विभागाने स्पष्ट केले. तर दुसरीकडे देशातील उच्चांकी तापमान आंध्र प्रदेशातील नांद्याल येथे त्रेचाळीस अंश सेल्सिअसवर होते, तर राज्यात सोलापूर येथे बेचाळीस पॉईंट दोन अंशांची नोंद झाली.